श्री स्वामी समर्थ. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना पाठीशी स्वामी, मग कशाची खंत नाही. स्वामी समर्थांच्या सुंदर आणि गोड नावानं आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. त्यामुळे निश्चितच आजचा दिवस तुमचा आनंदाचा जाईल. तसेच यापुढे येणारा प्रत्येक दिवस तुमचा आनंदाचा आणि समाधानाचा जाणार आहे. आजचा हा व्हिडिओ सुद्धा सुंदर होणार आहे. तसेच आजच्या व्हिडिओ तुम्हाला बरेच काही शिकायला मिळणार आहे. आजचा हा स्वामी संदेश सर्वांनी शेवटपर्यंत ऐकायचा आहे. प्रत्येक स्वामी संदेश तुम्हाला काहीतरी शिकून जात असतो. आपल्याला स्वामींचे हे विचार आपल्या जीवनामध्ये आत्मसात करण्याची गरज आहे. प्रत्येकाने जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी समर्थांचे हे दिव्य संदेश ऐकायला हवा. हा संदेश तुमच्यासमोर येतो हा केवळ योगायोग नसून स्वामींनी तुमच्यासाठी एक योजना आहे बनवलेली. या माध्यमातून स्वामी तुम्हाला एक संधी देऊ इच्छितात. त्यामुळं येणाऱ्या प्रत्येक संदेशाचा सन्मान करून आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ यांना वंदन करून आजच्या आपण संदेशाकडे वळूया. स्वामी भक्तांसाठी आपल्या सांगतात, अरे तू जास्त विचार करू नकोस, तू जास्त विचारात गुंतून जाऊ नकोस. ज्या गोष्टीच्या मागे तू सतत धावत आहेस ना, जरा थांबव, थोडी विश्रांती घे. खूप गोष्टी उराशी कोटाळून बसला आहेस तू. त्याचे पास हळूवार सोडव. म्हणजे काय हवं आहे आणि काय नको आहे या गोष्टीचा तुला विचार करावा लागेल. काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे समजायला तुला मदत होईल. अरे जेवढ्या गोष्टी तू हातात धरून ठेवण्याचा प्रयत्न करशील ना, तितक्या लवकर त्या तुटतील. मग त्या वस्तू असो किंवा नाती, वेळीच जर सोडल्या नाहीत तर सर्वांचीच होईल माती. म्हणून जे करशील ना ते मनापासून कर, निरपेक्ष भावनेनं कर, मगच तुला खरं सुख काय आहे ते अनुभवता येणार आहे. त्याचा भोग तुला घेता येणार आहे. अरे तू यशस्वी व्हायचं आहे या जीवनामध्ये ठाऊक आहे आम्हाला, आणि तू होणार आहे असा विश्वास सुद्धा आहे आम्हाला. हे आयुष्य जगत असताना तू अध्यात्माची वाट धर. तू काय करतो, तुला काय करायचं आहे, तू का करत आहेस, हे सगळं शिकवण्याचं काम अध्यात्म करतं. तुला घडवण्याचं काम अध्यात्म करणार आहे. म्हणूनच तू अध्यात्माची जोड धर आणि आयुष्याची दोर ओढ. मग बघ तुझ्या आयुष्यात कसं प्रकाशमय होतं. अध्यात्म तुला नेहमी चांगलं काय आणि वाईट काय यातला भेद काय असतो ते शिकवते.
जगामध्ये सर्वात शक्तिशाली अध्यात्म आहे. योग्य काय, अयोग्य काय यातील भेद अध्यात्म तुला दाखवेल. आमच्याशी एकरूप होण्याचा मार्ग तुला दाखवेल आणि तुझे मन स्वामीमय होईल. स्वामींच्या आणि तुझे जे जीवन सुखी आणि समृद्ध होण्यास स्वामींचे हे विचार, स्वामींचे हे तळमळ नक्कीच तुला उपयोगाला येईल. स्वामी नेहमी सांगतात, सुख आणि दुःख यामध्ये जास्त काही अंतर नसतं. तुझ्या मनाला जे भावतं त्याला सुख म्हणतात आणि तुझं मन ज्याला स्वीकारत नाही त्याला दुःख म्हणतात. सुख आणि दुःख यांना बाहेर शोधण्यापेक्षा तू आपल्या मनामध्ये शोध. तू ठरवलं तर सुखी होशील, नाहीतर कायमचा दुःखी होशील. ऐकून घ्यावे एवढे हलके दुःख कोणाचेही नसते आणि बोलता यावे एवढी हिंमत ही कोणातच नसते. म्हणूनच दुःख मनात न ठेवता जगायला शिकावे माणसाने. दुःखाचे गणित फारच अवघड आहे. हेच तर खरं दुखणं आहे. दुखणं सोडवायला शिक, तेव्हा कुठे सुख तुला अनुभवता येणार आहे. अरे आयुष्यात कधी निराश होऊ नकोस. जिथे दुःखाची गर्दी जास्त असते तर थोड्याच अंतरावरती सागरा एवढं सुख तुझी वाट पाहत असतं. निर्णय चुकले की आयुष्य चुकते. जीवनात येणाऱ्या संधी गमवाव्या लागतात. म्हणूनच निर्णय चुकल्याशिवाय आयुष्य जगण्याची मजाच येत नाही. म्हणूनच निर्णय चुकला तरी चालेल, पर निर्णय घेतला पाहिजे. कारण निर्णय न घेता जर तुम्ही बसून राहिलात तर त्याचे दुःख जास्त असतं, ते पचवता येणार नाही. म्हणूनच आम्ही तुला सांगतो, तू निर्णय घ्यायला शिक. आमच्यावर विश्वास ठेवून तुझे कर्म चांगले कर. भक्तीचा मार्ग धर. भक्तीचा मार्ग ह्या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. मग बघ तुझ्या जीवनामध्ये कसा एक नवा अध्याय सुरू होतो. ते तुझा चुकलेला निर्णय सुद्धा मग आम्ही कसा बरोबर करतो ते. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. भिवू नकोस, आम्ही तुझ्या सदैव पाठीशी राहणार आहोत. कधी योग्यता नसताना सुख मिळतं तर कधी चूक नसतानाही निघून जाते. त्यामुळं म्हणूनच असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये. मातीत पडलेली साखर फक्त मुंगीच खाऊ शकते, हत्तीमध्ये ते सामर्थ्य कधीच नसतं. म्हणूनच लहान लोकांना कधीही लहान समजण्याची चूक करू नका. कधीच अहंकारामुळे तुमची मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान झुकूनच वाकूनच घेत असतात. म्हणून आकाशात उंच भरारी घेण्याचे स्वप्न पहा, पण मात्र पाय मात्र आपले जमिनीवरच ठेवा. मग आम्ही तुम्हाला सांगू की तू जर आमचं बोट पकडलं आहेस तर आम्ही तुझा सारथी झालो आहोत. तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना आम्ही परतवून लावू. स्वामींची ही शक्ती तुझ्या सदैव पाठीशी राहील. इतिहासात आमची ख्याती आहे. ज्याचा मी सारथी झालो त्याचा विजय निश्चित आहे.
तुझे जर कर्म चांगले आहे तर तू कायमच आमचा लाडका आहे. घाबरतो कशाला? आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही तुझे अहित होऊ देणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे आणि सदैव पाठीशीच राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच आपल्या जे विचार असतील, आपल्याला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायला आवडेल, तसेच स्वामी समर्थांचा आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. तसेच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, यामुळे सर्वात आधी आमच्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. आपल्या ह्या भक्तिमय swamisamarthmaziaai चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.